नमस्कार. तर आज आम्ही आमच्या शेतात आलोय. तर काय करायला आलोय, तर यांचं स्प्रिंकलर बदलायचं होतं थोड्या वेळासाठी, त्यांचं काम होतं. मग म्हणलं आम्ही पण बघतो तुरी वगैरे काढायला आलेत का. मध्ये मेथी टाकली होती आणि ते वाटाणा वगैरे सगळं लावलेलं तुम्ही बघितलंच. तर ते आलंय का बघते का. तर इथं यांनी भुईमुग खुरपायला आला होता आणि त्या बाया भेटत नव्हत्या, मग त्यामुळं त्यांनी फवारले तणनाशक. मग म्हणलं वाटाणा ठेवलाय का गेलाय त्याच्यात बघावं म्हणलं जाऊन. तर आता तुम्हाला सुद्धा दाखवते राहिलाय का नाही ते. आता मी सुद्धा बघते आणि मेथी पण बघूया आपण उगवले का ते. नमस्कार.
चॅनल काय करा.
<laughs>
Bye bye.
Bye bye का लगेच.
टाटा.
स्प्रिंकलर त्यांनी जोडायले तिकडे दिसत असतील तुम्हाला, थोडेसे लांब आहेत. आणि इथे शेडच्या बाजूलाच म्हणजे पाठीमागेच टाकली होती मेथी. आणि बघा रान तर एकदम असं मुरमाड होतं, त्यामुळं काही थोडीशी शंकाच होती येते का नाही म्हणून, पण छान उगवले. इथं ही सगळी जी छोटी छोटी दिसते ती सगळी मेथीच आहे. त्यातली काही फेल गेली आहे, काही आली आहे म्हणायचं, पण रान आहे त्या मानानं व्यवस्थित आले, मस्त आले. तरी खत वगैरे काहीच टाकलं नाही याला. खत थोडासा टाकला असता म्हणजे काहीच फेल गेली नसती, पण आमच्या ह्यांना सगळं ऑर्गॅनिक पाहिजे असते म्हणून आम्ही मग राहू द्या म्हटलं. तर बघा मस्त आली आहे ना. आणि हे आता छोटी छोटी जी आंब्याची झाडं आहेत त्याची काही गॅरंटी वाटत नाही येतील म्हणून, का तर आता ऊन खूप असते इथून पुढे, त्यामुळं.
आता सुट्ट्यात वाटतं क्रिसमसमुळं.
बघा किती छान भुईमुग आला ही. थोडंसं गवत आलंय, आता फवारलंय, थोड्याच दिवसात ते आता होऊन जाईल.
काय माहिती आता, आज उद्या तर काल आज तर बंद होतो.
आता आदूला पाण्यात खेळायचं काय की बाबा.
उद्या बघावं लागेल. ते पण कोण कॅश घेऊन कोण ऑनलाईन असते नसते.
चला आपण वाटाणा बघून येऊ.
बघू की लागलं तर टाकतो तुम्हाला.
तर इथे ढुंब्यावरती, इथून पुढच्या ढुंब्यावरती मी लावलं होतं. तर हे बघा, हे जे आहे ते वाटाण्याचं आहे, असं सरळ काकरी गेलेली आहे. सगळे ढुंब्यावर लावले अर्ध्यापर्यंत, परत पुढच्या पण आहे. तर तणनाशकचा ह्याच्यावर काही इफेक्ट झालेला नाही, ते बघून बरं वाटलं मला. तर बघा छान आलं भुईमुग आणि वाटाणासुद्धा. तर तिकडे बघा इथं दोडका लावलेला कसा आलाय बघा. हे तीन आहेत ते दोडक्याचे वेल आहेत. इथं गवत आल्यामुळे इथलं काय कोथिंबीरीचं रोप उचलत नाही, सॉरी मिरचीचं. हा लसूण तुम्ही पाहिलं मागच्या याच्यामध्ये. इथं पण कुठं कुठं वाटाणा लावला होता मी, तो पण दिसायला लागला आता. आणि बघा किती छान आले कोथिंबीर. मस्त आहे ना. चला चला, शेतातली तर कामं झाली. कामं म्हणजे माझं काहीच काम नव्हतं खरं तर. मी बघायला आले होते जे भाजीपाला लावलाय तो आलाय का, तर आलाय सगळा छान व्यवस्थित आहे. फवारणी केली आहे तरी राहिलाय म्हणायचं. आता वर तुरीकडे जायचं आहे आणि तुरीची बघायचं आहे काय हल्ला हवा आहे ती. तर तुरीत गेल्यानंतर आपण कंटिन्यू करूया. थोड्या शेंगा पण घ्यावं म्हटलं आणि काढायला पण आलेत का ते बघूया. ही आमची बैलगाडी आहे जुनी, ती तिकडं जिथं पाणी लागतंय तिथं होती पावसाळ्यात, अख्खा पावसाळा. त्यामुळं तिथल्या समोरच्या फाळ्या, तिथल्या फाळ्या आणि त्याच्या दांड्या तुटल्यात पावसात भिजून भिजून. आता ह्याचं काम करून घ्यायचं म्हणून इथं आणून ठेवले. बघा चांगला आहे माल, गोस आहेत की, अजून काय पाहिजे. असं दोन दोन हाताने तोडते म्हणजे पटकन होईल. थोडं कवळं आहे का हो? काय वाळलंय काय कवळं असं आहे.
पाणी दिले मग.
मागं पुढं झालंय. काढताना गळतंय का?
सूर्य नसते गळत.
बरं आहे तेवढं तर. निब्बर निब्बर घेते बघून. अशी लाईफ मला जगायला आवडते. म्हणजे प्रत्येक सीझनचं फळ असू देत किंवा रानातल्या रानमेवा असू द्या, सगळा म्हणजे मोर असू द्या, तुरीच्या शेंगा, उडदाच्या, मुगाच्या, असं काही जे काही शेतात असतंय ते खायला खूप आवडते मला. तर म्हणजे पहिल्यापासूनच मला आवड आहे आणि हे सगळं वेळच्या वेळी पण भेटतंय गावाकडे असल्यावर. तर अशीच मला लाईफ पाहिजे होती, ती मला भेटली. तुम्हाला आवडते का अशी लाईफ? मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.